तव्यात पाणी ओतून गरम करत ठेवा. आता यात कपडे धुण्याची डिटर्जंट पावडर घाला. त्यात खाण्याचा सोडा मिसळा. लिंबाचा रस घालून चमच्याने पाणी ढवळा. गॅस बंद करून तवा काही वेळ तसाच ठेवा. आता त्यातील पाणी ओतून लिंबाच्या सालीने तवा घासा. नंतर काथ्याने साबण घेऊन थोडासा रगडा. तवा होईल चमकदार. तव्यावर आंघोळीच्या साबणाचा उरलेला तुकडा ठेवून त्यावर थोडीशी डिटर्जंट पावडर शिंपडा आणि काथ्याने घास घासून घ्या. तवा कधीच होणार नाही काळा आणि घासून घासून हातही दुखणार नाही. शॅम्पूमध्ये विविध प्रकारचे डिटर्जंट्स असतात, जे तेलकट मळ आणि तेलकटपणा काढण्यासाठी वापरले जातात. तवा गरम झाल्यावर त्यावर शॅम्पू सॅशे टाकल्यामुळे त्यातील रसायनांचा सक्रिय परिणाम तव्यावर होतो. हे डिटर्जंट्स तव्यावर असलेले अन्नाचे अंश, जळलेले तेल आणि मळ सहजपणे काढून टाकतात. शॅम्पूच्या रिॲक्शनमुळे पाण्याच्या संपर्कात येताच तव्यावरची मळ सैल होते आणि त्यामुळे तवा स्वच्छ होण्यास मदत होते.